घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सध्या चालू झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Pandharpur येथील विविध राजकीय पक्षात असलेले मात्र एकत्रित विठ्ठल परिवाराच्या भगीरथ भालके, कल्याणराव काळे, युवराज पाटील आणि ॲडव्होकेट गणेश पाटील या चार नेत्यांनी विठ्ठल परिवारातील त्यांच्या समर्थकांची आज विठ्ठल हॉस्पिटल येथे Solapur Loksabha मतदारसंघातील कार्यकर्त्यांची मते जाणून घेण्यासाठी बैठक घेतली. यामधून ग्रामीण भागातील बैठक संपली आहे. शहरातील कार्यकर्त्यांची बैठक सायंकाळी 6 वाजता होणार आहे. चेअरमन कल्याणराव काळे, माजी चेअरमन भगीरथ भालके, युवराज पाटील, ॲडव्होकेट गणेश पाटील यांच्यासमोर आपली भावना व्यक्त करताना कार्यकर्त्यांनी आपण घ्याल तो निर्णय मान्य असल्याचं सांगितलंय. त्यामुळे आता विठ्ठल परिवारातील एकत्र आलेले दोन गट आपली ताकद महाविकास आघाडीला देणार की महायुतीला देणार याची उत्सुकता निर्माण झाली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीतील उमेदवारीचा शब्द आणि विठ्ठल परिवारातील समर्थकांच्या समस्या याबाबत ठोस आश्वासन जो पक्ष देईल त्याच्या पाठीशी उभे राहण्याचा निर्णय घेतला जाईल अशीच शक्यता व्यक्त होतीये. जर उद्या 6 एप्रिल रोजी या ठिकाणी Madha Loksabha मतदारसंघातील कार्यकर्त्यांची बैठक देखील पार पडणार आहे.